जर तुम्ही विचारला तर ते सांगतात की पैसा नाही कारण आम्ही सक्सेकट करतात सक्सेकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला

पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं ऐका मॅडम जीवनाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाहीये आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा काम करा आमच्या शिवसेना पार्टीच्या मार्फत तुम्ही करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत कडूनच मदत घेऊन आलो साहेब ती तीन हो सर आम्ही मदत करायला आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही किट घेऊन आलोय साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर इथे जरा पूर्ण महाराष्ट्राचे तर तुम्ही नाही आहात ना तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी प्रशासन तर आम्ही करत आहोत शेतामध्ये देत आहोत प्रत्येक कुटुंबला आम्ही दहा किलो तांदूळ दहा किलो जेवण देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांची किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर मला आता हा ना ने, बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण तो वेळ की काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब ताकद लागलाय लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय